आजच्या या विधान परिषदेच्या शतक महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने वि स पागे केंद्राच्या माध्यमातून तयार झालेल्या या ग्रंथाच्या प्रकाशनाकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले दीर्घकाळ या सभागृहाचे सदस्य म्हणून ज्यांनी तो काळ गाजवला असे आपल्या भारत देशाचे मंत्री, आमचे मार्गदर्शक माननीय नितीनजी गडकरी, सभापती राम शिंदेजी, अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील, ज्यांनी हा ग्रंथ संपादित केला असे तिन्ही मान्यवर, आपले पत्रकार आणि उपस्थित सर्व विधिमंडळाचे सदस्य, अभ्यास वर्गाकरता आलेले सर्व विद्यार्थी, भगिनी आणि बंधूंनो, आपल्या विधान परिषदेला 100 वर्ष पूर्ण झाले आणि त्यानिमित्ताने जे काही विविध उपक्रम आहेत त्या उपक्रमाच्या अंतर्गत विधानमंडळात झालेल्या कायदे, ठराव, धोरण या संदर्भातलं एक संकलन करण्याचा विचार माननीय सभापती उपसभापतींनी केला. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आपलं विधान परिषदेचं सभागृह हे एक अत्यंत ऐतिहासिक अशा प्रकारचं सभागृह आहे. इंग्रजी राजवटीच्या काळामध्ये तयार झालेलं विधान परिषदेचं सभागृह किंवा Vidhan Parishad याच्यामध्ये देशातल्या अनेक महनीय लोकांनी या विधान परिषदेचे सदस्य म्हणून काम केलंय आणि विशेषतः आपले संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील दीर्घकाळ या विधान परिषदेचं सदस्य म्हणून काम केलंय. आणि या सगळ्या कालावधीमध्ये प्रथा, परंपरा आणि कायदे याच्या आधारावर विधान परिषदेचं कामकाज चाललं, पण खऱ्या अर्थानं विधान परिषदेला वेगवेगळ्या वेळी तिथे निवडून जाणारे जे सदस्य आहेत त्या सदस्यांनी समृद्ध केलं आणि खरोखर अनेक प्रसंग असे आहेत की या विधानसभेतल्या डिबेट्सनी कायद्यांना प्रगल्भता आली. त्या डिबेट्समुळे सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा या लोकशाहीमध्ये पूर्ण होऊ शकतात आणि ती संधी या सभागृहात मिळते हे अधोरेखित झालं. आणि म्हणूनच अशा प्रकारचे जे ट्रान्सफॉर्मेशनल कायदे आहेत, निर्णय आहेत, त्याचं संकलन करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. खरं म्हणजे आपल्या देशामध्ये आपण एका गोष्टीत नेहमीच मागे राहिलो, ते म्हणजे रेकॉर्ड किपिंग. आपण ज्या प्रकारे आज पश्चिमी विश्वामध्ये रेकॉर्ड किपिंग झालं, आपल्या लोकशाहीचा इतिहास त्यांच्यापेक्षा 2000 वर्ष जुना आहे, पण आपण त्याचे कधी रेकॉर्ड ठेवले नाहीत. आणि म्हणून ज्या गोष्टी, जी तत्व आपल्याकडे तयार झाली, तीच तत्व आज आपल्याला विदेशी तत्व म्हणून स्वीकारावी लागतात आणि त्यांच्या विद्वानांची नावं घ्यावी लागतात. याचं एकमेव कारण आपण डॉक्युमेंटेशन केलं नाही. इतिहास हा संकलित करायचा असतो. इतिहासातल्या घटना या भविष्यामध्ये आपल्याला योग्य वाटचाल करण्याकरता दीपस्तंभाचं काम करतात. आणि म्हणूनच अशा प्रकारचे जेवढे ऐतिहासिक प्रसंग आहेत, हे प्रसंग संकलित करणं अत्यंत महत्वाचं आहे. आज मला अतिशय आनंद आहे की माननीय गडकरी साहेबांनी या कार्यक्रमाकरता वेळ दिला, कारण या सभागृहामध्ये दीर्घकाळ गडकरी साहेबांनी विविध जबाबदाऱ्यांमध्ये काम केलेलं आहे आणि विरोधी पक्षनेते म्हणून तर ज्यावेळी गडकरी साहेब या ठिकाणी काम करत होते त्यावेळी एकही दिवस गडकरी साहेबांनी सरकारला सुखाने झोपू दिलं नाही. नवीन नवीन कायदे शोधून आणायचे, नवीन तरतुदी शोधून आणायच्या, नियमातले नवीन गोष्टी शोधून आणायच्या, बजेटमधल्या नवीन गोष्टी शोधून आणायच्या आणि त्याच्यावर सरकारला कटघऱ्यात उभं करायचं, निरुत्तर करायचं, हे एक त्यांचं कार्य आम्ही बघितलं. आम्ही विधानसभेचे सदस्य असलो तरी विधान परिषदेच्या डिबेट पाहायला आम्ही गॅलरीत बसायचो आणि गडकरी साहेब असतील किंवा बेटी सर असतील, हे ज्यावेळी अक्षरशः सरकारला सळो की पळो करून सोडायचे त्यावेळी खरोखर इथली सगळी जी काही त्या डिबेट्समधली जी विद्वत्ता होती, म्हणजे याच्यामध्ये कुठे कटुता नव्हती, किंबहुना ते सगळं केल्यानंतर त्यांच्यासोबत जेवण देखील करायचे, पण सभागृहामध्ये मात्र अतिशय ताकदीने सगळे विषय मांडण्याचं काम गडकरी साहेब करायचे. अनेक वेळा इथल्या सभागृहामध्ये माईक बंद पडला तरी गडकरी साहेबांना माईकची गरज नव्हती, त्याच्यामुळे माईक चालू आहे का बंद आहे असा कुठलाही त्या ठिकाणी प्रश्न नसताना जोपर्यंत निरुत्तर होऊन सत्तारूढ पक्ष अध्यक्षांकडे याचना करत नाही की बाबा आता तुम्ही स्थगित करा काही काळाकरता, तोपर्यंत गडकरी साहेबांची स्टेनगन ही गोळ्या दागत राहायची. हे आम्ही सगळ्यांनी अतिशय जवळून बघितलंय. पण हे करताना निश्चितपणे विविध कायद्यांवर केलेली त्यांनी भाषणं असतील, बजेटवर केलेली भाषणं असतील, ही सगळी लोकशाही व्यवस्थेला समृद्ध करणारी आहे. आणि मला असं वाटतं हे महत्वाचं आहे. तर त्यांनी सांगितलं की कटघऱ्यामध्ये उभं करणं हा काही उद्देश नाहीये, ती कार्यपद्धती आहे. उद्देश मात्र त्यातनं समाजातल्या शेवटच्या माणसाचा आवाज हा प्रतिबिंबित झाला पाहिजे, हे या कामकाजाचं सगळ्यात महत्वाचं धोरण असतं. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे ते कार्य त्यांनी त्या काळामध्ये करून दाखवलं. आणि मग अनुशेषाचे विषय ज्यावेळेस भारताचं संविधान झालं त्यावेळी भारताच्या संविधानामध्ये 356(3) असं आर्टिकल टाकण्यात आलं, पण त्या आर्टिकलचा उपयोग हा पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये, की ज्याच्यामध्ये महाराष्ट्राला 3 भागामध्ये विभागून इथला विभागीय असमतोल दूर करण्याकरता नागपूर कराराप्रमाणे ते आर्टिकल घालण्यात आलं, पण 1950 नंतर त्याचा पहिल्यांदा उपयोग जर कोणी केला असेल तर तो गडकरी साहेबांनी या ठिकाणी केला. आणि त्यातून निश्चितपणे राज्यपालांचे डायरेक्टिव्ह हे शासनाला मिळून एक मोठा मागास भागाचा फायदा हा झालेला देखील आपण सगळ्यांनी बघितला. आज खरं म्हणजे जे कायदे आहेत हे इतके वेगवेगळ्या प्रकारचे आपण करतो आणि या कायद्यातनं प्रशासन मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोकांपर्यंत न्याय नेण्याचं काम करतं. आणि मला एका गोष्टीचा नेहमी आनंद असतो की या सभागृहामध्ये असलेले 90% लोक वकील नाही आहेत, त्यांनी कधी कायद्याचा अभ्यास केलेला नाही आहे. गडकरी साहेब तर वकील आहेत, पण 90% लोक वकील नाही, त्यांनी कायद्याचा कधी अभ्यास केला नाही, पण तरी त्यांच्या चर्चेतनं कायदा प्रगल्भ होतो. म्हणजे मी कधी कधी विचार करतो की हे जे कायदे आपण तयार करतो हे जर लोकशाही पद्धतीने झाले नसते तर कदाचित सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षाचं रिफ्लेक्शन, प्रतिबिंब त्यात कधी उमटूच शकलं नसतं. ही सगळी मंडळी जी जमिनीवर काम करतात त्यांचा जो अनुभव आहे तो अनुभव ज्यावेळेस या कायद्यांमध्ये मिसळला जातो त्यावेळी तो कायदा खऱ्या अर्थानं लोकहिताचा कायदा होतो. आणि म्हणून या ज्या डिबेट्स आहेत, या ज्या चर्चा आहेत, अनेक प्रसंग आपण बघितलेले आहेत की चर्चेच्या दरम्यान शासनाला हे लक्षात येतं की समोरच्या आमदारांनी मांडलेला जो काही विषय हा महत्वाचा आहे आणि हा झाला नाही तर कायदा अपूर्ण राहील. त्यावेळी सरकार सभागृहात अमेंडमेंट आणून असे कायदे बदलतं आणि त्याच्यामध्ये त्या प्रकारचे बदल देखील आपण घडवत असतो. मला असं वाटतं या सगळ्या प्रक्रिया एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारच्या प्रक्रिया आहेत आणि आपली सभागृह जी आहेत या सभागृहांमध्ये विशेषतः या प्रथा आणि परंपरा यांचंही एक मोठं स्थान आहे. आणि आपण नेहमी सांगतो की सभागृह हे नियमाच्या पुस्तकाने तर चालतंच, पण प्रथा परंपरा ज्या अलिखित आहे, ज्याचे कुठलेही नियम नाहीत, त्या प्रथा परंपराही सभागृहाला डायरेक्ट करत असतात. कारण शेवटी इथे व्यक्त होणाऱ्या संवेदना या कुठल्याही पुस्तकात लिहिलेल्या शब्दांपेक्षा महत्वाच्या आहेत, त्या शब्दांच्या पलीकडच्या आहेत. त्या कदाचित कुठलंच नियमाचं पुस्तक कॅप्चर करू शकत नाही, त्या या प्रथा परंपरेच्या माध्यमातून कॅप्चर होतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज जे काही हे पुस्तक निघालेलं आहे यातनं येणाऱ्या काळामध्ये जे अभ्यासक आहेत, विचारक आहेत किंवा विधानमंडळात ज्यांना काम करायचंय त्यांच्याकरता एक उत्तम अशा प्रकारचा संग्रह या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा विधानमंडळ सचिवालय, CPA, माननीय सभापती, माननीय उपसभापती, माननीय अध्यक्ष या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाकरता नितीनजींना आपण निमंत्रित केलं, पुन्हा एकदा त्यांच्याही स्मृतींना उजाळा मिळाला आणि आपल्यालाही अनेक त्या काळचे संदर्भ या ठिकाणी ऐकायला मिळाले, त्याबद्दल आपले आभार मानतो. नितीनजींचे मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.